नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. आपण बघतो की काव्याला पार्थची नाराजी माहीत असते आणि त्यामुळेच ती पार्थला हसतच म्हणू लागते की अच्छा, म्हणजे परत माझ्याबरोबर रिक्षात बसण्याची इच्छा आहे तर तुम्हाला. काव्याचे हे बोलणं ऐकून पार्थ गप्प हसत राहतो आणि तिकडे वसू आत्या आणि रम्या दोघंही दोघांच्या त्या इन्व्हलपमध्ये नेमकं काय असेल याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा वसू आत्या म्हणतात की रम्याला म्हणतात की मी आता रूममध्ये जाते आणि बघतेच की या एन्व्हलपमध्ये नक्की काय आहे ते. आणि आता इकडे नंदिनी ही हातामध्ये पाणी घेऊन रूममध्ये येत असते तेव्हा जीवासुद्धा रूममध्येच असतो. पण रूममध्ये आल्या आल्याच नंदिनीचा पाय घसरतो आणि ती खाली पडू लागते. तेव्हाच रूममध्येच जीवा असतो म्हणून ते बघताच जीवा पटकन नंदिनीला पकडतो. नंतर दोघेही एकमेकांच्या नजरेत नजर रोखून एकमेकांकडे बघू लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू नंदिनी, जीवा तर काव्या व पार्थमध्ये जवळीक वाढताना दिसत आहे. ही मालिका तुम्ही रोज बघताय का? नंदिनी व जीवा आणि पार्थ आणि काव्या या दोन्ही जोडप्यांमधनं तुम्हाला कोणती जोडी जास्त आवडते हे कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.